पुढं तिकडं व्हिडिओ करायले रे.
बाय.
कोणता शब्द लिहिला रे तुम्ही हा?
हाय.
कोणता?
हाय.
सम्राट शब्द कोणता लिहिला वाच. कमळ. हा, महेश्वरी.
कमळ.
कमळ. हा, अंजली.
कमळ.
कुठे आहे कमळ? हा,
मॅडम, ही आहे का?
कोणता लिहिणं वाचणं वाचणं.
ही छोकरी लिहून दिली.
ए मन्नार.
बोटे.
छकुली तू वाच चल. कमळ. हा, तू रे रितेश वाच. कमळ. हा, पृथ्वीराज. हा, वेदांत. कमळ. हा, चल आनंद.
कमळ.
कमळ. हा, व्यंकटेश.
कमळ.
गौरव.
कमळ.
बोट ठेव की, बोट ठेव की.
कमळ.
कमळ. हा, चल तू वाच.
कमळ.
कमळ. उलटा वाचला. छान.